तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि बघा इथं माही झोपलेली आहे. तर हा व्हिडिओ मी टाकायचा राहिले होतं, त्यामुळे मी व्हिडिओ टाकते, कारण की माझ्या पाठीमागं एवढी गडबड होती ना की आता तुम्हाला माहिती आहे की जे चांगलं माणूस आहे त्याला म्हणजे किती त्याच्या मागं घाईघाई होती. आणि त्यात बाया माणसाला कसं घरातलं पण करावं लागतंय, पुन्हा बाहेरचं पण करावं लागते आणि सगळंच बघावं लागतंय. आणि तसं म्हणजे आमच्या घरात दोन्ही पेशंटच होते, त्यामुळं मला सगळं करावं लागत होतं. म्हणजे घरातलं सगळं पाणी ठेवणं, झाडू मारणं झाडू मारणं ही तर मी रोजच करायचे, पण मला ह्या दोघांची मदत व्हायची सकाळनं कामाला, म्हणून मला एवढं काय वाटत नव्हतं. ती पाणी हे भरायचं सगळं करायचं, पण पाणी ना ती त्यांना सलाईन लावल्यापासून पाणीच आलं नव्हतं. ती एक लय मेहरबानी चांगली चांगली आमच्यावरती की पाणी आलं नाही दोन तीन दिवस. पाणी जर आलं असतं ना तर माझी लय तारांबळ होत होती, कारण मग मोटर लावायचं, पाणी तिकडचं भरायचं, प्यायचं भरायचं, हे असं माझी लय तारांबळ होत होती. म्हणून मी सकाळी उठले, पाणी ठेवलं, हिटरला लावलं, तिकडून बाथरूममधनं आलं तरी ती मला म्हणत होतं की नको पाणी ही करू, मी हे करतो, पाणी ठेवतो पाणी ठेवतो. पण त्यांना आहे ना म्हणजे जास्त चालताच येत नव्हतं आणि माहीला पण नव्हतं हे, कारण माही पण मदत करते मला पाणीही द्यायला, पण तीच आजारी होती, दोघं पण आजारी असल्यामुळं मला घरातलं लय म्हणजे हे होतं आणि टेन्शन तर डोक्याला होतच होतं. पण तरी पण आता करणं तर भागच आहे, कारण मला ही परिस्थिती घालवायची होती, माझ्यावर जी आलेली होती ना ती परिस्थिती घालवायची होती. आ म्हणजे मला प्रत्येक परिस्थिती येते आणि प्रत्येक माझ्यावर वेळ येते ना ती मला काही ना काही शिकवूनच जाते, म्हणजे कुठल्या परिस्थितीत. आणि अशी परिस्थिती नाही माझ्या पुढं येते एवढी की ती लई कणखर असती, पण त्याच्यातून पण मला निघायचं असतं बाहेर. मग ती कशी कमी निघाना, मला टेन्शन येऊ द्या, मला रडायला येऊ द्या, मी रडते, मला रडायला आल्यावर, कारण की मी पण माणूसच आहे, मला नाही सहन झालं ना तर मी रडतेसुद्धा. आणि मला प्रत्येक मी आताचा जो व्हिडिओ करत होते ना, पाठीमागचा जे व्हिडिओ करा ना, मला प्रत्येक व्हिडिओ करताना रडायला यायचं, कारण की मी माझ्या व्यथा, मी माझ्या भावना मला कुणालाच सांगू शकत नव्हते. आणि सांगितलं ना तरी माणसं कसे हसून ऐकायचं आणि म्हणजे रडून ऐकायचं आणि हसून सांगायचं, अशी माणसांची कुवत असते. त्यामुळे मला असं कुणाला जास्त सांगूसुद्धा वाटत नाही. यूट्यूबवर सांगते पण सगळ्याला समजतं आणि समजू द्या, कारण की मी त्यांच्यापाशी काहीच मांडत नाही, सगळं मांडते ती पब्लिकसमोर मांडते, त्यामुळे समजू द्या काय समजायचं ती. कारण की एवढी मी पर्सनल लाईफ पण माझी यूट्यूबवरती मांडलेली नाही. जे मला दुःख आहे, जे माझ्या वाटेत संघर्ष आहे ते मी फक्त सांगायचा प्रयत्न करते. आणि माहीला इथं सकाळ सकाळ उठवायला आले होते मी, माझी आंघोळ ती झाली होती आणि माहीला मी सकाळ सकाळ उठवायला आली होती. मग तिला उठवावं, तिला नाश्ता करू द्यावं, कारण की तिला आहे ना म्हणजे उठली का नाही की तिला भूक लागते, मग तिला आहे ना ते भूक लागायच्या अगोदरच उठवायची आणि तिला खाऊ घालायचं, असं माझं असतं. कारण की कसं आहे दवाखान्याचं आहे ती, आणि ज्या ज्यावेळी भूक लागली त्याच वेळेस माणूस खातं, थोडा उशीर झाला की मग भूक मोड होती, त्यामुळे मग जेवण जात नाही, मग जास्त अशक्तपणा येतो. त्यामुळे मग मी तिला भूक लागायच्या अगोदरच उठवते आणि तिला काही खायला घालते. आजारी असल्यावर तर मी तशीच करत असते, कारण की आजारी असली का नाही ती म्हणजे तिला पटकन मी असं जेवण करून देते. इरीवारी काय एवढं म्हणजे मागं पुढं झालं तरी ती जेवतं, पण आजारी असल्यावर त्याला टायमाला जेवण पाहिजे. तसं तर माझं टायमिंगलाच असतं, सकाळ संध्याकाळ दुपार टायमिंगलाच असतं जेवण.
एवढं काही नाही, पण असं असतंय माणसाचं, अशी करतं ते.
हातरुणाच्या घड्या घालते आधी.
मग ती कुणी का असाना हसून ऐकायचं आणि रडून जगाला, म्हणजे रडून ऐकायचं आणि हसून जगाला सांगायचं.
काय वाजतंय दादा काय की ह्याला पाठीमागं सारखं पडतंय खाली.
इथं दोनदा मिस्टेक झाली बरं का माझी.
काय ठेवलंय काय की ह्यांनी.
आता मी आहे ना ह्याची घडी घालते रगीची, म्हणजे चादराची खाली हातरलेल्या रगींच्या घड्या घातल्या मोठ्या मोठ्या, पण ही चादर एवढी जड आहे ना की मला घडीच घालता येत नाही.
मला ह्याची घडी एक घालायला येते अवतार
ह्याची घडी रोज माहीचं पप्पा घालतात आणि माही हातरून द्यायची, पण आता हातरावं पण मलाच लागत होतं आणि हातरलं तर नीट हातरत नव्हतं, मग माही पायानं सरळ करायची.
अवतारला त्यांना येतच नाही असं त्यांना झेपत नाही हाताने.
आणि मग आता मी ह्याची घडी घालून घेते. मला झेपतच नाही अजिबात कसलंच.
त्यामुळे घड्या मलाच घालावं लागतात हातरुणाच्या सगळ्यांच्या.
मी मस्त टाकते खाली थंडी वाजूनी म्हणून, पण मला झेपतच नाही, ती झेपत नाही म्हणून मला हातरायला पण नको वाटते, असं होतं मला.
लय जड आहे, ते झेपतच नाही मला.
तर तर जाऊ द्या, ज्यांना कोणाला काय म्हणायचं आहे ते म्हणून द्या, कारण की माझी जिंदगी आहे, मला माझ्या पद्धतीने जगायचं आहे.
घातली बाबा घडी ह्याची.
आता मी प्रत्येक वेळेला म्हणायचे की जाऊ दे मरू दे, मला हा नावं ठेवल का, मी अशी राहिले तर मला तो नावं ठेवल.
बघा आमची माही उठली आता आणि आता म्हणती की मला आंघोळ घाल. आता मी आताच आंघोळ करून आले. आता म्हणलं शेगडी ती धुवून काढावं, रात्रीचं दूध ही सांडलेलं, आणि त्यांना काय तर करावं थोडंसं खायला. खायचं तर त्यांना काय नाही. शिरा खायचा आहे का? शिरा बी नाही. शिरा खायचा आहे का? नाही. काय होतंय शिऱ्याला? तर माहीबाई आमची म्हणती मला आंघोळ घाल, मला आंघोळ घाल. आहे का नाही? आता मी अजून पुन्हा भिजायला जाऊ का ग बाय? हिथं घालते, हिथल्या बाथरूममध्ये चालतंय का? हिथं चालतंय का? हां चालतंय का इथं? सांग की इथं चालतंय का घातलेला आंघोळ? बघू. असा हात ठेवू नको सारखा, सुजतोय ती पुन्हा त्रास होतोय इंजेक्शनला. होय. मग आमच्या माईबाईचा हात सुजतोय सुजतोय थोडा थोडा, दुखतोय लय. आ ऊ आ ऊ कणती नुसती रातभर, आहे का नाही? कणलेली ऐकू येतं का तुला? पप्पा तर रात्रभर जागा आहे का? पप्पाची झाली ती रात्री दमछाटी. आणि जे माणसं आजारी आहेत ना त्यांच्या पुढं लय तोंडात असं साखर ठेवून राहावं लागतं, कारण की आजारी माणसाची लय चिडचिड होती, त्यामुळं समोरच्या माणसाने तोंडात साखर ठेवून राहायचं. माईच्या पप्पाला रात्रभर झोप नाही, त्यांचं असं इथं दम कोंदल्यावानी झालं होतं, नुसतं दमछाटी दमछाटी झाली होती. ते येऊन कूलर पुढं बसलं आणि वातावरण पण तसंच झालं आहे ना, त्यामुळं त्यांना त्रास झाला. परत मला पण झोप नाही मग कवरच्या कवर. म्हणलं अजून पुन्हा अजून काय होतंय आणि काय नाही, मला असं दसुकच राहतंय सारखा, भीतीच वाटती मला.
एक तर रात्रीचंही दिवसासुद्धा पळायला कोण नाही, रात्रीचं इंदारचं तर लांबच राहिलं, त्यामुळं भीती वाटते थोडं. काय ग तिकडं लय वळवळा करतंय बोळीत आमच्या. थांबा बघतोच आम्ही जाऊन, घेते काम करून, आता उशीर होत आला. पंधरा ऑगस्टचं काय करायचं?
मॅडम म्हणल्या का नका नको जाऊ, नको येऊ पंधरा ऑगस्टला.
म्हणल्या का? नको म्हणल्या ना मॅडम? माझ्या बाईचा ह्या वर्षीचा पंधरा ऑगस्ट घरीच आहे काय? मॅडम म्हणल्या नको येऊ तिला काल मॅडम.
तिथं झालं तर मी गेली होती की नाही, तिथं झालं होतं.
हां होय, तयारी
स्टेज बी झाला होता आणि झेंडावंदन बी झालं होतं.
होय,
तिथं करायचं वाटतं.
ते तर करायचं आहे होय. स्टेज तयार झाला का सगळा?
बघते आता ते काय फरशी बिरशी टाकायची राहिली.
मग नसतं होत, होईल की पंधरा ऑगस्ट.
आमच्या तिथं करायचंय.
होय,
डान्स बिन्स सगळं झालं बसून.
डान्स बी बसवला का? जायचं का बघायला? बघायला जायचं.
पण ते सकाळचं असणार आहे.
राहू द्या मग, आपला पंधरा ऑगस्ट इथंच करायचा घरीच. काल मॅडमनी बोलवलं होतं तिला दुपारी बुटं घ्यायला, तर गेली होती ती, आहे का नाही?
गोळ्या गिळायच्या असते त्या तो गिळ का नको, गिळ का नको. हो.
हे तर आमचं असंच बसतंय सारखं पिंगळूनच.
आता इथं काय लागलं? ओके, सुरू झालं तर स्थान काय घेतलं.
पाय ना सलाईन लावल्यावर राहतंय ना
ओके तर की
ती. डॉक्टर म्हणतात तर थोड्या दिवस ती दुखतच असतंय ते,
ओके. अयो, इथं नका बरोबर नेम लागला इथं.
थोड्या दिवस दुखत आहे म्हणतात डॉक्टर. आव
मी आज नाक बी धरलं नव्हतं काल.
हे असं हो असं
नव्हतं रात्री धरलं
काल नाक धरलं नव्हतं मी.
तू कशी पिते अशी करून पिते नाक धरून कसं
मी नव्हतं धरलं
नव्हतं धरलं रात रात्री नव्हतं
ही औषध आहे का नोकी?
रात्री धरलं नव्हतं नाक तिनं. रात्री अशीच पिली गोळ्या ती, आणि पाण्यात पण भिजवल्या नाही आणि काय नाही, अशाच खाल्ल्या गोळ्या सगळ्या.
असं प्यायचं. ओके असं.
काल.
ते औषध पेल्यावर पोटातली आग कमी येते का?
हा,
औषध पेल्यावर नाही येत.
हे औषध प्यायल्यावरच पित्त कमी होत आहे. आणि.
ती मला वाटतंय गोळ्यांना झालं काय.
आता थोड्या वेळाने आग होईल बघ आता. आग आग होईल.
नाही आज नसती होत, कारण आज काल तो बटाट्याची भाजी खाल्ली होती ना, त्यामुळे झालं असेल बहुतेक तसं. रात्रीवर भात आणि दूध खाल्ले
डॉक्टरांनी तरी सांगितलं होतं तिखट खायचं नाही, तरी आपण खाल्लं.
खाल्लं हां.
वांग्याची भाजी, बटाटा, पण ह्यांनी बी खाल्लं, त्यांना माहीत असून बी तरी.
तिखट खाल्लं, तिखट खाल्लं की पोटच साफ होत नाही बघ.
तुम्हाला तर माहीत होतं की नाही खायचं म्हणून, तरी तुम्ही बी खाल्लं.
आता पोटाच्या खळग्याला काय करायचं माझ्या.
तर बघा, तुम्हाला जसं पाहिजे तसं मी व्हिडिओ बनवत जाईल, कारण की माझ्याकडं वेळ पण नाही तेवढा आणि मला वाटतं की मला तुम्ही समजून घ्याल. आणि आता मी शेगडी धुवून काढली, कारण की शेगडीला लय मुंग्या लागल्या होत्या. दूध माझ्याकडून रात्रीचं शेगडीवरती सांडलं होतं, उतू गेलं होतं, त्यामुळं माहीला चारत होते आणि तेवढा शेगडीवरचं दूध उतू गेलं. माही बसली इथं. माही म्हणत होती मला आंघोळ घाल, कारण की तिला उठलं की लय आळस येतोय ना, आंघोळ लागते उठलं की. मी म्हणलं थांब बाळा, कारण की मला आहे ना पुन्हा पुन्हा डबल डबल भिजावं लागतंय, त्यामुळं मग मी म्हणलं थांब तिला थोड्या वेळ आणि मग मला स्वयंपाक करून घेते आणि मग तुला आंघोळ घालते. मग तसं केलं तरी चालतंय. तर ह्यांनी आता औषधं झालेत त्यांची, खाऊन पिऊन झाले, औषधंही झाल्यात. आता राहिली फक्त माही. तर माहीला पण आता औषधं द्यायच्यात मला. माही पप्पाकडून औषध पित नाही, ती माझ्याकडूनच पिती. त्यांचं औषधातच चाललं होतं, त्यामुळं माझ्याकडूनच औषध पिती. ती म्हणते तूच मला औषधं चांगली पाजती म्हणून मलाच औषधं ही करायला होती.